पाच वर्ष त्याला विचार घ्यायला वेळ द्या आराम करावा साहेब पाच वर्ष हे पाहू आणि पाच वर्ष प्रभाताईला काम करण्याची संधी द्या अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो वीस तारखेला आमची बरोबरी नाही आमचं कष्ट कसं तुम्हाला माहिती आहे एवढी मी विनंती करतो आणि भरभरून प्रभाताईला मतदान करून विजय करा अशी आपल्याकडं विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर शिर्डी विधानसभेच्या भावी आमदार आदरणीय आणि मतदार बंधू भगिनींनो जास्त वेळ नाही कारण वेळ संपत आलेला आहे चिकन पार्टी झाली बोपळ्याच्या माटण्याची पार्टी झाली आता फक्त बाकी राहिली भारतीय जनता पार्टी पाड्याची बाकी राहिली मतदार बंधू भगिनीं भारतीय जनता पार्टीला मतदान का करायचं नाही का करायचं हा विचार तुम्ही करायचा शेतकरीच्या मालाला भाव दिला नाही मग त्याला मतदान करायचं का बंधू भगिनी सुरक्षित नाही म्हणून त्यांना मतदान करायचं का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये जातीचं आणि धर्माचं राजकारण या भारतीय जनता पार्टीनं पेरलेला आहे यांना मतदान करायचं का हा प्रश्न तुम्ही म्हणत ठेवा आणि रेचर विस्तार किला काकीला भाऊच्या मातानी निवडून द्या दहशतीचा प्रश्न म्हणतात तुम्ही सुरेंद्र भाऊ म्हणले तर दहशत दहशत वृत्तमंत्र दहशत राहिली आता फक्त काकीची दहशत राहिली काकीला फक्त आज म्हटलं तर शिर्डीचे फोन चालू झाले काकीना आल्या काकीला फक्त उमेदवारी चालू झाला सांगा दहशत हाय कोणाची मतदार बंधू भगिनी आणि माझ्या मुस्लिम बांधवांनो आमचं जे आहे आमचं रेकॉर्ड आहे हे हिंदू मुस्लिम आहे हे त्यांना ठेवा तुम्ही आधी आम्ही भारतीय मुस्लिम आहोत आणि हे भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार म्हणतात मस्जिद मध्ये भुसून मारू का मतदान करायचं मुस्लिम म्हणणं हा तुम्ही विचार करा तीनशे सत्तर पतदान असेल चा कायदा असेल चा कायदा असेल वचुत्वाच्या भोंग्याचा प्रश्न असेल आरक्षणाचा विषय असेल अमित शा म्हटले मुस्लिम बांधला मी आई तोपर्यंत आरक्षण देणार नाही त्यांना सांगायचं घ्यायचं कारण की मुस्लिमांनी आरक्षण मागितलं कोणाकडून तर मुस्लिमांनी कुणा आरक्षण मागितलं तो जातीय चांगड तुम्ही समाजात पसरवतात जे कोणी मुस्लिम बांधलो बीजेपीच्या मागे असतील त्यांना माझं एक सांगणं आहे मस्जिदचा भावना समोर ठेवा मुस्लिम बांधव मस्जिद मध्ये नामाज पडतात ते सरळ ठेवा आम्ही हिंदू मुस्लिम आहोत जातीचे नामच्यात नाही धर्म धर्मात ते नाही आमचं एक आहे हम भाई भाई आहे म्हणून तुम्हाला एक सांगतो वेळेचा विचार करून सांगतोय वेळेचा विस्तार केला फक्त सोनबाजीला ढोलबाजीला बळी न पडता काठीच्या वटनासमोरील बटन दाबून शंभर टक्के काकीला विधानसभेत एवढीच विनंती करतो जै जै नमस्कार व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेली सर्व माझी माहेरची माणसं मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती हो कि तुमची लेख तुमच्या पुढे उद्या विधान उभी राहील आणि कन्यादान म्हणून मतदानाने माझी झोळी बघा असं म्हणे खर भगवती मातेचा महादेवांचा माते दैवी योग योग आहे मी तुम्हाला सांगते आपल्याला ही जी संधी मिळाली ही खूप मोठी सगळे दहशतवाद आहे किंवा विरोधक सांगतात कि आम्ही सक्षम आहे आम्ही विकास केला परंतु वास्तविकता खूप वेगळे कोलार गाव हे पहिल्यापासून स्वयंपूर्ण विचारांचे व कष्टाळू गाव आहे माझे सासरे चंद्रकांत दादा आमदार होते पण अतिशय शांत संयमी होत उपकार करावा व वा वाटेवर ठेवावा असं त्यांची वृत्ती होती त्यांनी कधी या शिर्डी मतदारसंघात कधी मोठेपणा गाजावला नाही कुठल्याही गोष्टीत कधी म्हटले नाही हे मी केलं हे मी केलं यांच्या तर प्रत्येक वाक्याचे हे मी केलं सांगता नाही सांगता जुना रस्ता नवा रस्ता मी केला अहो तुम्हीच होते जुन्या रस्त्याला पण अशा प्रकारचं राजकारण कधी दादांनी केलं नाही आणि नानांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पोलार भगवतीपूर गाव म्हणजे नानांचा जीव की प्राण होतो अतिशय मला इतका गर्व वाटतो अतिशय प्रेम केलं या पोलारवर नानांनी तुम्हाला जुना इतिहास माहित नसेल नाना त्या काळचे बीएससी झालेले होते नानांच वक्तृत्व जितकं चांगलं होतं कर्तृत्वही खूप चांगलं होतं नानांचं हस्ताक्षरही मोठ्या सारखं होत त्यांची इंग्लिश खूप कमांड होती ज्या वेळेस आपल्या महादेव मंदिरामध्ये दहावीच्या वर्गाला शिक्षक नव्हता ना गणिताचा नानांनी दोन वर्ष शिक्षक म्हणून विनामूल्य काम केलं <laughs> नानांबरोबरचे सहकारी मोहनराव हापसे असतील ते असतील नगरला ते मोठ्या मोठ्या पदावर गेले माझ्या चुलती माधव पाटलांची मंडळी लिलावही आम्ही तिला ते त्यांना ज्या ज्या म्हणायचो ती नानांचे कष्ट पाहून राग राग नेहमी म्हणायची चांगली म्हणत होते नोकरी करा त्या मनरा हापक्षसारखी रोज रागा राहत जात्या राहणार आता म्हणजे इतकं चांगलं त्यांचं शिक्षण असताना परंतु फक्त आणि फक्त गावासाठी ना नानांनी कुठे बाहेर गेले नाही इतकं त्यांचं गावावर प्रेम होत नितांचं तुम्हाला सांगतेस मी तर बऱ्याच वेळेस आठ सुरेंद्र औरंगाबाद कोर्टात जात होता नोकरी निमित्त नानांनी जाऊ दिला नाही सुनील नाशिकला स्थायिक होत होता नानांनी जाऊ दिलं नाही म्हणजे असं त्यांचं धोरण होत मी तुम्हाला माझंही उदाहरण देते ज्यावेळेस मी ग्रॅज्युएशन केलं मी म्हटलं नाना मला बीएड करायचं तुम्ही रयतच्या बॉडीवर आहात कुठ लोकांना नोकऱ्या लावतात तर ते मला म्हटले बाई एका गरजूची जागा नको वाढू म्हणजे इतर सामाजिक भान होत त्यांना गाव त्यांच्यासाठी सर्वस्व होत अशा घरातून मी आलेले मी काय यांच्यासाठी फक्त सत्तेसाठी हापलेली नाही यांचं हे राजकारण आज कोलार मध्ये तळ ठुकून बसलेले आहे फक्त आणि फक्त सत्तेसाठी हे तुमच्या अंबिका नगर मध्ये म्हणा इकडं फिरतात बोलतात परंतु वास्तविकता खूप हे विदारक चित्र आहे दादांनी माझव दादांनी असं नानांनी असं गावावर जितकं भरभरून प्रेम केलं याची याची डिस्टर्ब होत हे <laughs> लहानपणापासून मी बघितलं नानांनी काय त्याग केला गावासाठी आज ज्या वेळेस माझा प्रचाराचा नारळ फुटायचा होता तर मी म्हटलं तो माझ्या गावात फोडा माझ्या माहेरच्या लोकात फोडा अशा पद्धतीने मी त्यांना सांगितलं आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्या गावची लेख सगळ्या काम असताना तुमची भगिनी उभी आहे तीस वर्षापासून जे सत्तेवर आहेत पन्नास वर्षापासून ज्यांच्या घरात सत्ता आहे ते तुम्हाला सांगतात का यांना मतदान करू नका तुम्हाला तुमचे नाते होते मोठे केलेले चालतात का तुमच्या कुटुंबाच्या हातात सगळं तुमचे सासुरवाडीचे लोक महानंदा मोठ्या पदावर तुमचे व्याही भाई मोठ्या कारखान्याचे चेअरमन तुमचे मित्र मैत्रिणी स्नेही त्यांना मोठे मोठे पद आणि पलच्या लोकांनी त्यांच्या लेकीला बहिणीला आमदारवाले व्हायचं पाहायचं नाही का तुम्हाला फक्त तुमचे नाते होते मोठे करायचे आपल्याला आपले, आपले नाते मोठेने पाठवायचे का कुठं तुमच्या मागत चालायचं का तुम्ही आमच्या कोलरकरांसाठी काय केलेलं आहे कोण कोलार मधल्या याला मोठं पद दिलेलं आहे ते सांगावं वर... त्यांचे सांगा ना त्यांनी किती लोकांना फक्त आणि फक्त सत्ता स्वतःच्या कुटुंबात वाटलेली महानंद डेरी कोणाकडे होती रावरी कारखान्याचं चेअरमन कोणाला केलं होतं शिक्षण संस्थेवर कोण आहे कोलरचं आहे का कुणी इथे म्हणजे दुसऱ्याने लेटीवाळींच्या मागे उभं राहायचं नाही भगिनींच्या मागे उभं राहायचं नाही यांच्या मागे उभं राहायचं असं यांच राजकारण आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी हस्तक्षेप करायचा आज इतके प्रश्न प्रलंबित आहे म्हणजे दुधाच्या भावाचा प्रश्न सोयाबीनचा प्रश्न सगळे शाश्वताचा भावने त्याबाबत काही बोलत नाही फक्त आल्यावर इथं टीका करणे आणि विरोधकाला म्हणजे मला माझं काय आहे विजय विचारणे एवढं चालू आहे परिस्थिती खूप आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगते मी आज त्या एवढ्या मोठ्या साखर सम्राटाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या विरुद्ध दडपशाहीच्या विरुद्ध उभी आहे एक महिला तुमची लेख माझ्या नावाबरोबर तुमचं नाव जोडलेलं आहे आज युट्यूब वर असेल महाराष्ट्रात असेल कुठं काना कोपरेट असेल लोक मानतात भुगरे, कोण आहे ताई तर तुम्ही सांगा आमची लेख आहे ती कोलारची आणि तुमची ही लेख लेची पेची नाही ही लेख एकदम झीक आणि भक्तम आणि आरेला कार्य विचारणार आणि तिचे भाऊ तिचे नातेवाईक तिचे चुलते लेचे पेचे राहून चालणार नाही तुम्ही सुद्धा खंबीरपणे उभे राहा आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजे मला देऊ नका कुणी काही महाराष्ट्रामध्ये मला कल्पना आहे तुम्ही काही देऊ नका मध्ये मध्ये बर का तुम्ही हे सगळं मी म्हणेल भारतीय जनता पार्टीचे असतील ते सुद्धा आज त्यांच्या व्यासपीठावर जे बसलेले आहे त्यांच्याबद्दलही माझा रुसवा नाही ते कधी काही आपलेच होते मग ते कधी माधव पाटलांचे विश्वास होते कधी शंकरनारायणांचे विश्वास परिस्थिती मुळे आज नदी ते तिकडे बसलेले आहे तुम्ही कुठलेही गटतट पक्ष माझा तुझा राग द्वेष न धरता या लेखीच्या मागे उभं राहा इतिहास तुमची नोंद घेईन ज्या वेळेस तेवीस तारखेला निकाल जाहीर होईल त्यावेळेस कोलार मधून मला भरभरून बर मत पडले पाहिजे लोक मानतात विरोधक मानतात पोलार किती चालन साठ टक्के का सत्तर टक्के चालन का मी म्हणाल कोलार मला शंभर टक्के चाललेलं पाहिजे टीव्ही नाईन जी, नाई, जी मराठी एबीपी माझा सह्याद्री वाहिनी त्याच्यावर अशी बातमी आली पाहिजे महाराष्ट्रात इतिहास घडला प्रभावती आणि त्यांना एकतर्फी मतदान केलं आपली लेख विधानसभेत जावी म्हणून त्यांनी सर्वांनी शंभर टक्के मतदान केलं आणि तुम्हाला सांगते मी ही सुवर्ण संधी हा मला मिळाली खूप थोडे लोक आहे आज महिला आमदार होण्याचा मान कोलारच्या लेकीला मिळतोय महाराष्ट्रामध्ये मिळतोय आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय थोरात साहेब असेल उद्धवजी ठाकरे असतील सगळ्यांनी एक मोठी माझ्या उमेदवारीची मागणी केली यात खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे तुमचा पण आहे की आज तिकीट मिळण्यासाठी इतके लोक धडपडतात पण तुमच्या लेकीला त्यांनी तिघा मिळून तिकीट दिलं आणि ती तिची तिची इब्रत राखणे तिची लाज राखणे महाराष्ट्रात तिचं नाव करणे हे तुमच्या हातात येईल हे सगळं तुम्ही केलं पाहिजे आता तुम्हाला माहितीये मला थोड्याशा कविता टीका करता येतात मी एक वात्र टीका केलेली आहे कोल्हार कोल्हार माहेरच नाव नानांचं गाव येथे विरोधकांना नाही वाव मटन पार्टी देऊन मटन पार्टी देऊन पावड्याने किती करू द्या काव काव पण तुमच्या लेकीचा वाढतच चाललाय महाराष्ट्रात भाव तुमची लेख तुमची लेख थेट भिडणार थेट तुमची लेख भिडणार थेट म्हणून घ्यायला आली सर्वांची भेट लेकीच्या विश्वासाला जाऊन नका देऊ तडा च्या विश्वासाला जाऊ देऊ नका तडा माझ्या रूपाने माझ्या रूपाने हा दहशतवाद सांगते सर्व शिर्डी मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे कुणी काही गैरसमज निर्माण करत असेल तर मी सर्व ठिकाणी आता फिरते संगमनेरचे सव्वीस गाव असतील गणेश परिसर असेल सगळीकडं वातावरण खूप चांगलं आहे रिझल्ट पॉझिटिव्ह मिळणार आहे परंतु मला सर्व माझ्या गावकऱ्यांना सर्वांना विनंती आहे माझ्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा मी, मी शंभर टक्के पन्नास हजार मतांनी निवडून येणार आणि शेतकऱ्याचे प्रश्न दुधाचे भाव सगळ्यांसाठी मी आवाज उठवणार विधानसभेत लढणार जय हिंद जय महाराष्ट्र